आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. राज्यात अनुसूचित जाती आणि अनुसूचित जमातींवरील अत्याचारामुळे मृत्यू झालेल्या व्यक्तीच्या कुटुंबियांना मोठा दिलासा देणारा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य सरकारनं जाहीर केला आहे. अत्याचार प्रतिबंध अधिनियम 1989 अंतर्गत खून किंवा अत्याचारामुळे झालेल्या मृत्यू प्रकरणांमध्ये दिवंगत व्यक्तीच्या एका वारसास 90 दिवसास गट क किंवा गट ड संवर्गातील शासकीय निमशासकीय नोकरी देण्याची कार्यपद्धती शासनानं निश्चित केली आहे. तब्बल 9 वर्ष प्रलंबित 889 प्रकरणात या निर्णयांमुळे नोकरीचा मार्ग मोकळा झालाय. अत्याचार प्रकरणात आरोपपत्र दाखल झाल्यानंतर किंवा एफआयआर नोंदवून 90 दिवसांच्या आत वारसाला नोकरी देणं अनिवार्य आहे. विशेष म्हणजे प्रकरणात न्यायालयाचा कोणताही निकाल लागला तरी दिलेली नोकरी रद्द होणार नाही. जुलै 2025 पर्यंतची एकूण 933 प्रकरणं मृत्यूची आहेत. त्यापैकी यापूर्वी नोकरी दिलेली 44 प्रकरणं वगळता 889 प्रकरणं नोकरी देण्यासाठी प्रलंबित आहेत. त्यापैकी एससी 738 आणि एसटी 151 प्रकरणं असून या प्रकरणांना ही कार्यपद्धती लागू होईल. सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभाग, आदिवासी विकास विभाग आणि त्यांच्या अधीन असलेली मंडळे, महामंडळे केवळ गट क, गट ड तसेच एमपीएससी कक्षेतील लिपिक पदांवर नोकरी मिळणार असून पदाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखालील जिल्हा दक्षता समितीच्या शिफारशीनंतर आयुक्त समाज कल्याण पुणे यांच्याकडून अंतिम मंजुरी घ्यावी लागणार आहे. या मंजुरीनंतर एका आठवड्यात नियुक्ती आदेश देणं बंधनकारक आहे. राज्यस्तरावर ज्येष्ठतेनुसार प्रतीक्षा यादी ठेवली जाणार आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.